Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
त्या पुरस्काराचं स्वरूप पण आपण अशा पद्धतीचं केलेलं आहे, ज्याप्रमाणे अहिल्याबाई देवी आपल्या धर्मशीलता होत्या, धर्मशील होत्या, त्याचप्रमाणे प्रजावत्सल्य होत्या त्यांच्याकडे, त्यानंतर न्यायप्रिय शासिका होत्या त्या, म्हणजे न्याय त्या प्रत्येकाला द्यायच्या, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलालाही सोडलं नाही त्या बाबतीत. त्याच्यानंतर स्त्री शक्तीचे प्रतीक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जायचं आणि धर्मासाठी सदैव स्वतःच्या खर्चातून काम करणार होत्या. तर अशाच प्रकारचे आपण सर्व महिलांना पुरस्कार देतोय. त्याच्यामध्ये मग आपल्या DCP police आयुक्त गोरे मॅडम असतील, पूनमताई जाचक हरिभक्त पारायण आहेत PhD केलेल्या, वैष्णवी जगताप आहे जी दिव्यांग असून तिने शिवछत्रपती पुरस्कार पटकावलेला आहे, माननीय डॉक्टर शिल्पा गौरी गणपुले म्हणून आहेत, त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे राष्ट्रपतींच्या हातून, त्याही आहेत त्याच्यात. कुंदाताई भिसे म्हणून आहेत, ते एक चांगल्या संस्थेच्या माध्यमातून चांगलं काम करत आहेत. प्राजक्ता रुद्रावर आहेत, ते पण एक समाजामध्ये चांगल्या वेगळ्या प्रकारचं काम करत आहेत. सुनीताताई भोसले म्हणून खेडच्या आहेत, त्याही महिलांच्या बाबत त्यांचा एक कार्यक्रम आहे कुंकवा पलीकडची संक्रांत, ज्या ते मिस्टर जे हे झालेले आहेत, ज्या विधवा महिला आहेत, तर त्या त्यांच्यासाठी कार्य करत आहेत. त्याच्यानंतर रेखाताई मरडे म्हणून आहेत खेड जुन्नरच्या, तर ते हां मराठी
मराठी नाव आहे ना ते? मराठी झालंय ते.
मराठी,
ड झालंय ते, ड.
अच्छा ठीक आहे, ते दुरुस्त करून घेऊ. तर त्या आहेत, तर त्यांचं पाली वस्त्या ज्या आहेत आदिवासी भागात, तर तिथं त्या महिलांसाठी चांगल्या प्रकारचं योगदान करतात. त्याच्यानंतर उर्मिलाताई आपटे म्हणून आहेत, तर ते पौराहित्य करतात. आपल्या समाजामध्ये भटजीच येतो पूजेला, म्हणजे पुरुषच असतो, तर ह्या स्वतः पण पूजा घेतात आणि ह्यांनी त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना शिकवलेलं आहे. त्या स्वतःही सत्यनारायण पूजा करतात, PhD झालेली. तर अशा 9 महिला आपण जिल्ह्यातून काढलेल्या आहेत आणि सखी फाउंडेशनची व्याप्ती जिल्ह्यात राष्ट्रात करायची आहे आणि त्या माध्यमातून वेगळं काम करायचं, त्यामुळे हे आपण जिल्ह्यातून काढलेलं आहे. आणि पुरस्कार देण्यासाठी आपल्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, त्याच्यानंतर चित्राताई वाघ, अजितदादांच्या मिसेस सुनेत्रा वहिनी पवार आणि इतर पण आहेत सर्वच आमदार. तर सर्व महिलांनाच आपण तिथं अपेक्षित केले की त्यांच्या हातून पुरस्कार द्यावा. आणि ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन जो आहे सुरुवातीचं, जसं मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की प्रत्येक पुरुषाच्या, यशस्वी पुरुषाच्या मागे महिलाच असती ही म्हणच आहे, तर एखाद्या महिलेच्या मागे पुरुष पण असले पाहिजेत. त्या अनुषंगाने आम्ही उद्घाटन सोहळा पण आपल्या संघाचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघ पश्चिम कार्यकारिणी सदस्य निलेशजी चंद्रकांत गद्रे आहेत, त्यांना त्यांच्यातून उद्घाटन करतोय. नवनिर्वाचित आपले अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे आणि त्याप्रमाणे आपले 3 आमदार महेशजी लांडगे, शंकरजी जगताप आणि अमितजी गोडके ह्यांच्या हातून आपण उद्घाटनाचं सत्र करणार आहोत सकाळी. त्याच्यानंतर तिथं आपल्याच सखी सोबती फाउंडेशनच्या सायली गाणे म्हणून जे आहेत तर त्यांची नाटिका आहे अहिल्यादेवींवरती, बालपणापासून ते शेवटपर्यंत त्यांनी काय काय केलं त्या प्रकारची. आणि आपल्याच सखी सोबती फाउंडेशन मधल्या प्रभावती इंदलकर जे आहेत तर त्यांचा शंखनाद आहे, तर त्यांचं ते पथक आहे महिलांचं विशेष करून, तर ते पथक सुरुवातीला तिथं शंखनाद करणार, मग जे नाटिका आहे ती सादर होणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विनिताताई तेलंग यांचं जे व्याख्यान आहे तर हे प्रत्येक लहान मुलामध्ये मुलीमध्ये रुजलं गेलं पाहिजे, अहिल्यादेवींचे विचार त्यांच्या ह्याच्यात गेले पाहिजे, म्हणून विनिताताई तेलंग यांचं व्याख्यान होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग पुरस्कार्थींचा पुरस्कार, अशा प्रकारची कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
पण वुमन एम्पॉवरमेंटसाठी तर भरपूर ऑर्गनायझेशन्स काम करतात आहे, पण आपण एम्पॉवर्ड वुमनला अप्रिशिएट करण्यासाठी हा पुरस्कार ठेवला आहे, ज्याच्याने अजून लोक त्यांच्याकडे बघून तसं बनायचा प्रयत्न करतील.
आणि किती जे पुरस्कार आहे आपण त्यांची नावे घ्या.
9 पुरस्कार आपण देणार आहोत. त्याच्यात स्वप्ना गोरे मॅडम आहे, पूनमताई जाचक आहे, वैष्णवी जगताप आहे, शिल्पा गौरी गणपुले आहे, कुंदाताई भिसे आहे, प्राजक्ता रुद्रवार आहे, सुनीताताई भोसले आहे, रेखाताई मर्डे आहे, उर्मिला आपटे आहे. असे 9 पुरस्कार आपण देणार आहोत.
एकंदरीत आपण आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून पुरस्कारांचं या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे. अनेक महिला ज्या आहेत त्या कर्तृत्वाने मोठ्या आहेत, मात्र त्या समाजाच्या समोर येत नाही आहेत. तर पुढच्या वर्षीपासून तुम्ही असा काही उपक्रम राबवणार आहेत की ज्या महिला ज्या आहेत त्या कर्तृत्वाने मोठ्या आहेत आणि त्यांना तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करणार आहात का?
हो, आम्ही ॲज अ टीम म्हणूनच काम करणार आणि जे कोण आहे आता ह्यातल्या बऱ्याचशा जे पुरस्कार देतोय ते ह्यांनी सुचवलेल्या महिला आहेत, ज्या आम्हाला माहिती पण नव्हत्या.
आम्ही नक्कीच करणार.
तर तसंच आम्ही अजून लोक शोधू आणि समाजापुढे आणायचा प्रयत्न करू.
अजूनही समाजामध्ये बाईंनी मुलांनी चूल या कर्तृत्वाने अजून राहिली पाहिजे असं एक प्रथा ज्या समाजासमोर काढलेल्या आहेत. आज फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही महिलांना पुढे आणण्याचं काम करत आहात, तर यामागचे उद्देश काय आहे?
यामागचा उद्देश असं की बायकांनी स्वतःचं जे आवडनिवडी आहेत ते लोकांसाठी जे सामाजिक कार्य करतात ते अजून लोकांपुढे यावं आणि लोकांनी त्याचं प्रेरणा घेऊन स्वतः काही बनायचा प्रयत्न करावा.
महिलांना काय आवाहन कराल?
महिलांना हे आवाहन करेल का जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमासाठी या प्रतिसाद द्यावा आणि पुढच्या वेळी त्यांनी पण काही करून त्यांनी पण पुरस्कार मिळवण्याचा प्रयत्न करावा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.